Welcome to popati party.
Shinde यांचे केळीच्या पानातले.
परत चिकन, खारवडी चिकन, शेंगा टाका, शेंगा मसाला लावून पोपटी मधला बटाटा एक नंबर लागतो खायला. चिकनला फ्लॉप.
नमस्कार मित्रांनो, रणजित बर्गे युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आपण आहोत roha येथे आणि आजचा आपला प्लॅन आहे पोपटीचा. आमच्या कंपनीतील मित्रांबरोबर आम्ही आज करणार आहोत पोपटीचं प्लॅनिंग. यस, आमची आता खरेदी चालू आहे. रोहाच्या आम्ही मार्केटमध्ये आहोत, roha बस स्टँडच्या समोरच.
बोला तुम्हाला नंतर.
काय काय आणलं?
Cold drink
cold drink. आणि हे आहेत आमचे पाशीलकर साहेब, अभिजित पाशीलकर.
आणि वेपर्स.
यांचं प्रत्येक पार्टीला योगदान अतिशय मौल्यवान असतं. हे बघा, स्वतःच्या गाडीतून हे खरेदीसाठी बाहेर येत आहेत. पोपटीसाठी बरेच साहित्य आपल्याला लागते आणि त्यासाठी आम्ही फिरत होतो रोहाच्या मार्केटमध्ये. आपण आलेलो आता रोहाच्या मार्केटमध्ये, म्हणजे भाजीपाला आणि चिकन मार्केटमध्ये. आपण आलेलो आता चिकन मार्केटमध्ये आणि घेणार आहोत आता चिकन. चिकन सहा किलो घेतलेलं आहे. बटाटे घेतोय आता. बटाटे किती?
बटाटे दोन किलो आपल्याला घ्यायचे.
<laughs> मार्केटमधली सगळी खरेदी आमची झालेली आहे. सात किलो चिकन,
दोन किलो बटाटी,
दोन किलो बटाटे, जवळपास सगळी खरेदी झालेली आहे. आणि आता काय राहिलं आपलं?
आपलं आता राहिलाय ते देऊ काय बोलत त्याचं.
हो, पोपटीसाठी मडका घेण्यासाठी आलोय आम्ही आता कुंभाराळीमध्ये. आता एक मित्र आता एक वालाच्या शेंगा घेऊन येत आहे, त्यांची आम्ही वाट बघत बसलोय या पुलावर.
काय Welcome to popati party.
Final सगळी खरेदी करून आलोय आपण किल्ला या गावी, roha तालुक्यातील किल्ला या सुंदर अशा गावी. आता हे दिसतंय आमच्या मित्राचं घर. आता या घराच्या मागेच आमचं हे पोपटीचं प्लॅनिंग असणार आहे.
हळूहळू आता सगळे मित्र जमायला लागलेले.
आपले मेन पोपटीचे शेफ.
हो घासे आहे, तुम्ही असं कसं काम करू शकता आम्ही असताना?
दाखव तुला पहिल्यांदा
वेळ न दवडता सगळेजण पटापट कामाला लागले.
वरना पण पाहिलं काढायचं रे त्याला.
कोणी चिकन धुवत होतं, कोणी मसाला बनवत होतं आणि कोणी बटाटा कापण्याचं काम करत होतं.
पोपटी मसाला आणि आला लसूण पेस्ट अशी चार करू ना.
अजून दोन ओढून काय. हा बरोबर आहे.
मी बटाटी चिरत आहे. मसाला लावून पोपटी मधला बटाटा एक नंबर लागतो खायला.
लाल भडक होता.
चिकनला फ्लॉप करेल असा.
जे मसाला मीठ टाक पाटील, बारीक मीठ टाक.
सगळ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह जाणवत होता. यालाच म्हणायचं खरी मजा.
नाही बस, भरपूर मग चिकन भरपूर.
हा तू हात नको लावू, तू उपास आहे.
कारण हे बटाट्याला पण आपल्याला चटणी वापरायची.
याला
टाक आता तेवढीच नाही तर
टाक टाक मसाला टाकू काय?
आलं जास्त काय करायचं हातात जास्त. तो काय होतं माहिती
तंदुरी ना. बस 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 बस
टाकू का चांगला?
नको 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 लागला. चवी चवी
बस बस.
तेल लागलाय.
हो
बस झाला, बस झाला.
अशा प्रकारे आमच्या बटाट्याला मसाला लावायचं काम चालू आहे.
एक एक टाक.
बटाट्यात मसाला भरताना
ते काढायला काय आहे अजून आहे का रे? आहे दुसरी पारस.
काय कसा आहे ना ते शेंगा पण पाहिजे का नाही?
मसाला राहील इथं थोडा. साहेब आलेले आहेत आता.
चिकनला आणि बटाट्याला मसाला लावायचं काम झाल्यानंतर आता वालाच्या शेंगा धुवायला घेतल्या.
सुमित, हा काय कुठला भांबरूटचा पाला, औषधी वनस्पती.
भामरूटचा पाला, औषधी वनस्पती.
आयोडीन असतं त्यात.
हा काय वास येतोय?
वालाच्या शेंगा आणि भांबरूटच्या पाल्याचा वास सर्वत्र दरवळत होता.
ह्या थोडं साईडला ठेवा मडका
सर्व तयारी झाल्यावर आता पोपटीचा पहिला डबा भरायला चालू केला.
वीस मिनिटात होते वीस.
डब्यामध्ये पहिल्यांदा भांबुडीचा पाला टाकून त्यावरती वालाच्या आणि घेवड्याच्या शेंगा, चिकन, बटाटे यांचे थर देण्यात आले.
हे बघा रुपेश शिंदे यांचं केळीच्या पानातलं चिकन
इथं रुपेश शिंदे यांचं केळीच्या पानातल्या चिकनाची
रेसिपी ऑफ पोपटी.
रेसिपी ऑफ.
वेगळीच रेसिपी चालू होती.
आपण या रुपेश शिंदे यांच्याच घरी आपण आता आज पोपटीचं हे प्लॅनिंग केलेलं आहे. आम्हाला हे सगळं ॲक्च्युली सगळं सुरुवातीपासून तयारी करायची होती, पण यांनी ऑलरेडी सगळी तयारी केलेली आहे. केळीची पानाची सोय,
बस बस
त्याच्यामुळे तुमचा
हा हा
नाही टाका टाका
मनपूर्वक आभार.
भांबुर्डीचा पाला आणि हे सगळी सोय केलेली आहे त्यांनी ऑलरेडी.
टाका.
जरा आम्हाला याला उशीर झाला. बाईक साहेब, सावंत साहेब, हे घासे साहेब, हे शिर्के साहेब, सुमित वाघमारे साहेब आणि तिकडे मेन पाशीलकर साहेब, त्यांची जोरदार जोरदार सगळी तयारी तयारी चालू आहे.
कौल फ्रायची तयारी करताना, कौल फ्रायची तयारी करते.
अंडे चिकनच्या मध्ये टाका जेणेकरून फुटत नाही.
तरी आणि हे आमचे मेन शेफ मिस्टर बाईक साहेब.
ए हे पण धुवायला लागेल ना.
दुसरं आता आता अंडे हलवू नको.
आहे मीठ.
टाक थोडं जरा.
हा काय टाकला? ओवा.
हो बस बस.
काय टाकलं?
बाईट मीठ.
टाका टाका. मीठ टाक थोडा वर खाली पण टाकले हो नाही पाहिजे.
इथे मीठ टाकू. बच्चा होती रो. हा, शेंगाची होती टाकली बे.
हम्म टाक ना.
त्याच्यात
केळीच्या पानातलं चिकन.
सगळी सामग्री डब्यामध्ये टाकल्यानंतर बांबोडीचा पाला टाकूनच डबा पॅक केला.
ए दाब
जास्त दाम नाही
पटापट घ्या.
तर काय विचार नाही करायचा, होऊ दे की.
काय विचार नाही
त्यानंतर अशाच प्रकारे दुसरा डबा आम्ही भरायला चालू केला.
बटाटे बटाटे बटाटे
आमचं प्लॅनिंग होतं दोन डबे पूर्ण आणि एक मातीचा मटका
मोठा आहे तो.
थोडं अमृत
असं आम्हाला भरायचं होतं. बांबुर्डीचा पाला कमी पडल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा घराच्या शेजारी बांबुडीचा पाला आणण्यासाठी गेलो. औषधी वनस्पती असलेल्या बांबुडीच्या पाल्याशिवाय पोपटी होऊ शकत नाही. याचं महत्त्व खूप आहे.
मेन म्हणजे आता मडका भरायला घेतलेला आहे.
दोन डबे भरून झालेले आणि आता मातीचा मटका भरायचं काम चालू होतं.
ते राहणे तो तेवढा लागला मडका भरा पाहिजे ना.
टाकला पाहिजे, टाकलं.
खरी पोपटी ही मातीच्या मडक्यातलीच, पण इतके मडके आपल्याला उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला डब्यांचा वापर करावा लागतो.
शेंगांवर
टाकतो परत. हा, शेंगावर टाक, शेंगावर.
हा टाक. हा, आता ये ना चिकट टाक, चिकट टाक.
घेवड्याच्या ह्याच्यात टाकलं काय ना काय?
हे इथे पाय पे मीठ. कोपरा कॉर्नरला, कॉर्नर असं कोपरा कॉर्नर बरोबर.
वीस पंचवीस वीस वीस मिनिटाची वरती
इथे आता दुसरीकडे कौल फ्रायची पण तयारी जोरात चालू होती.
त्यांचा कव्हर करता.
दोन डबे आणि मटके आम्ही आता शेजारीच असलेल्या शेतात घेऊन गेलो. हे सर्व आम्ही जमिनीच्या बाजूने तोंड करून ठेवून दिली आणि त्याच्यावर लाकडांचा थर देण्यात आला. लाकडांचा थर दिला तरी आपल्याला गरज होती भाताच्या पेंड्याची.
लाल धग झाला संपला विषय रे. हातात काय फाटी
रुपेश शेंडे यांनी अगोदरच भाताच्या पेंड्यांची व्यवस्थित सोय केलेली होती.
पेंडा घेऊ जास्त नको, पेंडा टाकायची जास्त टाकायची गरज नाही, मग जास्त फाटी लावली तर.
आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं हे पेटवून ठेवायचं होतं, त्यामुळे पेंडे पण तेवढे लागणारच.
त्याची नाही समोर. हा जास्त नको, बस झालं. चढायला तर
याची व्यवस्थित सोय यांनी केलेली होती.
बस. हा हा
हा, बाजूला लाव पहिला, मग वरचा.
फाटी नको पण एकदा नको लावू.
आपलं बरोबर समोर.
हा.
ए देवा महाराजा भेटो तू.
होळी पेटवायची काय?
पेंड्याचा एक व्यवस्थित थर देऊन ते पेटवण्यात आले.
ते टाकून पेटल त्या मडक्याला उशीर काढू.
जशी गरज लागेल तशी हळूहळू आपल्याला पेंढे टाकायचे असतात. वीस ते पंचवीस मिनटं हा कार्यक्रम चालू असतो.
फुल रेसिपी गरम पाणी में.
बंद
काय काय
बोलू शकता तुम्ही.
हे बघ, आता दुसरे शेफ आपले गोविंदकर साहेब आलेले आहेत.
त्यांचा त्यांचा इंटरव्ह्यू घे.
ते ते पण बाई साहेबानंतर एक मोठे शेफ आहेत.
ते टाक त्याच्यावरती तेल सोड.
भाई साहेब मोठे शेफ आहेत, आम्ही त्यांच्या पाठीमागचे आहोत, आम्ही त्यांचे चेले आहोत.
काय टाकू तेल म्हटलं?
चले.
हा, त्यांची बरोबरी आम्ही करू शकत नाही.
चेले पेले.
आड लावायला पाहिजे होता.
इकडे आमची दुसरी टीम कौल फ्राय करण्यात व्यस्त होती.
अरे हा मला एक साईडला मसाला आलाय सोबत.
कौल फ्राय ही सुद्धा कोकणातील अस्सल रेसिपी.
त्या परातीचा घे फोटो.
कौलांवर फ्राय केलेली या चिकनची टेस्ट काही वेगळीच असते, जबरदस्तच.
आनंद झालेला आहे, आनंद झालेला आहे.
दोन्ही बाजूला दोन अशा या जबरदस्त रेसिपी जोरात चालू होत्या. क्या बात है. अशी वेळ कधीतरीच येते आणि याच दिवसाची वाट सर्वजण बघतात.
तो खतरनाक कापलाय बघ. कौलाची कौलाची गेम झाली.
तेल जास्त झालं.
निघते बघ तिथून.
नाही नाही, चांगला लागला.
झालेला नाही.
जवळपास झालेलं आहे सगळं आणि आता बसायची तयारी चाललेली आहे. तिकडं अजूनही आता तीन ते चार मिनिटं राहिलेले आहेत आपल्याला. वैसे किती टोटल मिनिट्स किती?
अर्धा तास वीस पत्राच्या वीस मिनिटं.
अर्धा पंधरा वीस मिनिटं का? आणि ह्याला किती आपल्याला लागतात मडक्याला?
अर्धा तास.
वीस ते पंचवीस मिनिटानंतर डबे आणि मडका बाहेर काढला. इकडे बाकीच्यांचा कौल फ्रायवर ताव मारायचा चालू होता. मस्तपैकी कौल फ्राय सगळ्यांनी एन्जॉय केला आणि लगेचच पोपटीची मेजवानी पण समोर आली.
तोंडावर नाही, मला धरू दे पाहिजे नीट.
क्या बात है. गरमागरम अंडी, शेंगा आणि चिकन सगळ्यांसमोर आले. सगळ्यांच्या तोंडाला अक्षरशः पाणी सुटले.
हो बाय बाय बाय.
काढा काढा मार्गावर काढा.
जंगम आणि म्हणजे जंगमला सेपरेट लावलं म्हणजे पार्टीला पण ना.
खाली
पार्टी नाही येणार आहे.
नाही, तो आरती कुठं आला? जंगम पण नाही येणार.
क्षणाचाही विचार न करता सगळेजण पोपटीवर अक्षरशः तुटून पडले. इकडे तिसरा मडका पण अजून ओतायचा बाकीच होता.
बटाटा भारी लागतो.
हा करपला, हा करपला.
आया आया वासलवला याला.
छान आहे, छान आहे.
कोयता कुठे आहे? कोयता
टाकायचं
कोयता कुठे व्हायचं मग?
ते खराल कुठे खराल तुझा
तुझी ढल
बता.
हा हा काढ.
गरम नको.
शेवटी तिसरा मडका पण सगळ्यांसमोर ओतला. पोपटीची अजिबात कमतरता नव्हती.
नाही, उलटा हा चांगला झाला.
नाही,
काय टेस्ट होती, जबरदस्तच.
बरं आता खा.
सगळेजण पोपटीचा मनमुरादपणे आनंद घेत होते. कोकणातले लोक या रेसिपीची आतुरतेने वाट पाहतात, कारण या रेसिपीमध्ये एक वेगळीच जादू आहे, एक वेगळीच टेस्ट, एक वेगळीच मजा.
अजून पडत नाही तो तो वरचा काढा अजून.
करपवलं लगेच काढायचं असतं वैसे.
हे काय वर पाचशे वर.
आता निघाले.
हम्म थांब बायसा.
अरे त्या जंगमला अंडी बिंडी पण टाकलेली काय रे?
अरे अंडी पण आहेत त्याच्यात, काय जंगमसाठी लावलेला.
अरे नाही, जंगमला काय नाही येणार नव्हतं. जंगम नाही ना, मग काय सारखं टाकलं. हाय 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 हाय
अगं चिकन पण आहे.
हा जाम करपलाय जरा साईड.
काय
पडला काय मान होती मग.
आपल्याला कामी आले ना.
गप्पा गोष्टी मारत मारत पोपटीचा हा कार्यक्रम आमचा दोन
तू मुटकेचा ऐकलाच नाही, तुम्ही स्वतःच काढली
रुपये हा हे लेग पीसचा फोटो घ्या बघ.
तास चालू होता.
थोडासा राहिला चिकन त्याला.
पोपटीमधली अंडी, पोपटीमधले चिकन, पोपटीमधले बटाटे, एक वेगळीच टेस्ट असते या सर्वांची, मस्तच.
किती वाजलं?
थंड हो त्याच्यात, थंड कुठं आहे?
रुपया अजून एक बॉटल आहे ती घेऊन ये तांड्याची.
इथेच आहे बाहेर.
पोपटीचा कार्यक्रम आमचा आता उरकलेला आहे. मस्त पोपटी सगळ्यांनी एन्जॉय केले. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. धन्यवाद.
इलेक्शन येत नाही ना.
आजचा आपण जो पोपटीचा कार्यक्रम आयोजित केला, आपले सह प्लांटचे सहकारी रुपेश शिंदे यांच्या घरी आयोजित केला. खरोखर चांगलं सहकार्य मिळालं. असं सहकार्य आपल्याला वारंवार लाभो आणि त्यांनी तसे आर्थिक मदत आपल्याला जी त्यांच्याकडून लाभलेली आहे अशीच वारंवार लाभो आणि हा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो.
ती एकदाच होती, ती एकदाच होती आर्थिक मदत, दर पप्पीला नाही. हे पण नमूद करा, नाही तर बोलशील शिंदे साहेबांच्या घरी असे.
हो हो शिंदे साहेब म्हणजे आर्थिक नियोजन मध्ये तो मग इथून कुपन घाल गेल.